मित्रांनो, आपल्या निसर्गात ऋतूनुसार फळांचं उत्पादन होत असतं. ग्रीष्म ऋतूत आंबा हे अमृत फळ आहे, तर उन्हाळा आणि वर्षा ऋतूत बाजारात येणारं फळ म्हणजे जांभूळ. तर आज आपण याच फळाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात आपण जांभूळ हे फळ खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात व यात कोणकोणती पोषक तत्वे आढळतात याविषयी बोलणार आहोत. उन्हाळी बाजारपेठेत भरपूर प्रमाणात आढळणारे जांभूळ हे अत्यंत पौष्टिक, ताजेतवाने आणि रसाळ फळ आहे, ज्याचे असंख्य आरोग्यदायी फायदे आहेत. जांभूळ या फळाला इंग्रजीमध्ये Java plum or Indian blackberry, हिंदीमध्ये जामुन या नावाने ओळखलं जातं व याचं सायंटिफिक नाव आहे स्कायगियम क्युमिनी. जांभळाचे झाड सुमारे 60 ते 70 फीट उंचीपर्यंत वाढतं. या झाडाचं खोड खूप मोठं पांढरट रंगाचं असतं. झाडाची पाने 4 ते 6 इंच लांबीची आणि 1 ते 2 इंच जाडीची असतात. पानांचा आकार लंबगोल टोकदार असतो. पानांवर शिरा असतात. जांभूळ हे फळ लांबट असते, तर काही जातीची जांभळं हे गोलाकार असतात. जांभळाच्या झाडांना पांढऱ्या रंगाची फुलं येतात. या झाडाची फळे कच्ची असताना हिरव्या रंगाची असतात व पिकल्यानंतर जांभळट काळ्या रंगाची दिसतात. या फळांची चव आंबट, गोड व रसरशीत असते. जांभळाची खोड, बिया, फळांचा गर, पाने सर्वच पौष्टिक आहेत आणि त्यांचा वापर आयुर्वेदिक औषधींमध्ये केला जातो. जांभळाचं झाड मूळचं भारत आणि आग्नेय आशियातील आहे. हे फळ सहसा ताजे किंवा जॅम, ज्यूस किंवा जेलीच्या स्वरूपात खाल्लं जातं. जांभळाचे फळ पारंपरिक भारतीय औषधी प्रणाली ते म्हणजे आयुर्वेदात त्याच्या असंख्य आरोग्यदायी फायद्यांसाठी वापरलं जातं. यात आढळणारी पोषक तत्वे आहेत carbohydrates, proteins, fats, fibres, vitamin C, calcium, iron, potassium, magnesium, phosphorus इत्यादी. मित्रांनो, आता आपण जांभूळ हे फळ खाण्याचे फायदे जाणून घेऊया. जांभूळ हे फळ अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे, जे शरीराचं फ्री रॅडिकल्स अर्थात मुक्त रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानापासून संरक्षण करतं व शरीराचा दीर्घकालीन आजारांपासून बचाव होतो.
पचनक्रिया निरोगी ठेवण्यासाठी जांभूळ हा एक उत्कृष्ट आहारातील फायबर स्रोत आहे. फायबर नियमित आतड्यांच्या हालचालींना चालना देण्यास मदत करतं आणि बद्धकोष्ठता टाळतं. जांभळाच्या फळामध्ये टॅनिन सारखे संयुगे देखील असतात, जे पचन संस्थेची जळजळ कमी करण्यास मदत करतात आणि आतड्यातील गुड बॅक्टेरियाच्या वाढीस प्रोत्साहन देतात. हे सर्वात प्रभावी फायद्यांपैकी एक आहे, जे पोट स्वच्छ ठेवण्यास मदत करतं आणि आतड्यांच्या हालचालींना मदत करतं. जांभूळ हे व्हिटॅमिन के चे उत्तम स्रोत आहे, जे रोगप्रतिकारक शक्ती राखण्यास मदत करतं आणि शरीराला आवश्यक पोषक तत्वे प्रदान करतं. जांभळाचे नियमित सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीराचे संसर्गापासून संरक्षण होतं. जांभळामधील पोषक तत्वे त्वचेच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. हे संयुगे त्वचेचे फ्री रॅडिकल्स आणि UV radiations मुळे होणाऱ्या नुकसानापासून संरक्षण करण्यास मदत करतात. जांभळाच्या फळात भरपूर पाणी असतं, जे त्वचेला हायड्रेटेड करण्यास आणि कोरडेपणा टाळण्यास मदत करतं. जांभळाच्या फळामध्ये पोटॅशियम सारखे संयुगे असतात, जे निरोगी हृदय राखण्यासाठी महत्त्वाचे आहे. पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतं आणि हृदयरोगाचा धोका कमी करतं. श्वसनाच्या समस्या असलेल्या लोकांसाठी जांभूळ फायदेशीर असल्याचं ज्ञात आहे. जांभळाचे फळ किंवा त्याचा अर्क नियमितपणे खाल्ल्याने श्वसनाच्या लक्षणांची तीव्रता कमी होण्यास आणि फुफ्फुसांचे एकूण आरोग्य सुधारण्यास मदत होते. मित्रांनो, जांभळाचं फळ मधुमेह असलेल्या लोकांसाठी फायदेशीर म्हणून ओळखलं जातं. त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, जो रक्तातील साखरेच्या पातळीत होणारी वाढ टाळण्यास आणि ती रोखण्यास मदत करतो. रक्ताची कमतरता असेल तर भरपूर प्रमाणात जांभळाची फळं खावी, कारण ते शरीरातील रक्ताचं प्रमाण वाढवण्यास मदत करतात.
जामून हे उच्च फायबर असलेलं फळ आहे, जे वजन कमी करण्याच्या आहारात एक उत्कृष्ट जोड असू शकतं. हे पचन सुधारतं, चयापचय अर्थात मेटाबॉलिझम वाढवतं आणि तृप्ततेची भावना वाढवतं, ज्यामुळे कॅलरीचं सेवन कमी होतं व वेट लॉस मॅनेजमेंटमध्ये उपयुक्त ठरतं. उन्हाळ्याच्या उष्णतेमुळे अनेकदा डिहायड्रेशन होऊ शकतं आणि शरीरात टॉक्सिन्स अर्थात विषारी पदार्थ जमा होऊ शकतात. जांभूळ हे नैसर्गिकरित्या शरीरातून विषारी पदार्थ काढून टाकण्याचं काम करतं. त्यात पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि मूत्रवर्धक गुणधर्म असतात, जे विषारी पदार्थ बाहेर काढण्यास आणि आपल्याला हायड्रेटेड ठेवण्यास मदत करतं. जांभूळ आपले दात आणि हिरड्या निरोगी ठेवण्यास मदत करू शकतं. जांभळातील ॲस्ट्रिजंट प्रॉपर्टीज तोंडाची स्वच्छता व आरोग्य राखण्यासाठी फायदेशीर आहेत. मित्रांनो, हे होते जांभूळ हे फळ खाण्याचे असंख्य फायदे. चमकदार जांभळ्या रंगाचं जांभूळ हे एक पौष्टिकतेने समृद्ध फळ आहे, जे अनेक आरोग्यदायी फायदे देतं. परंतु जांभळापासून होणारे कोणतेही दुष्परिणाम टाळण्यासाठी ते प्रमाणातच खावे हे महत्त्वाचं आहे. तसंच जांभळापासून मिळणारे असंख्य फायदे हे त्याचे गुणधर्म आहेत. परंतु जर तुम्हाला एखाद्या आजारावर उपचार म्हणून जर याचा उपयोग करायचा असल्यास प्रथम तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.